तर चला आता आपण साड्यांच्या घड्या घालून कपाटात भरून ठेवू. घालणं ना करणं, घालणं ना करणं, लयच मेकअप केलाय ग.
शाळेत जायचंय.
काय बोलते?
हम्म.
नाही अजिबात जायचं कुठं. हे तर कपाटावर लाग.
टेस्ट लिहायची मला.
कावीना निम्या साड्या निम्याच्या वर इथं कपाटात भरून ठेवल्या त्या. बघ कपाट उघडून दाखव.
बघते परत.
कावी माझी एवढी कामाची आहे का नाही, दुनियाचं काम करते.
मम्मा
नुसतं म्हणते तवर.
शाळेतलं शा अगं तवर नाही की रोज म्हणते की.
का होतं काम?
तिला बेल्ट आणायचे पैसे घेऊ दिले का?
हम्म?
कसला बेल्ट आणायचा? जा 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 जा. पुन्हा ज्याला आपल्या कालवणाला सुद्धा नसतंय ध्यानात धर. धराय घाल ही घड्या.
मम्मा
कावी माझ्या मरणाचं काम करते. आज पण शाळेला सुट्टी होती,
नव्हती.
अर्धी शाळा होती, तिला उठणं नाही झालं.
माहिती. कसं उठणं नाही झालं, सगळं झालं.
काय नव्हतं झालं. पाणी आणते का तू काढून हिरीतलं? होतं का आंघोळीला पाणी?
पाण्याचा टिपका बघ की गेली पारुशी शाळेत
आणि आलं आंघोळ सुद्धा केली नाही.
आणि नटाफटा करून बसले, नटाफटा
नाही करू तुम्हाला काय करायचंय?
मग तुला काय करायचं मी उठून नाही तर नाही करू?
करून.
काय बघ काय बघ तू.
तू बी गप
त्या पण असते.
गप आहे.